बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची आणि अत्यंत मोठी बातमी आहे. अश्विनी बिद्रे हत्येचा निकाल अखेर नऊ वर्षांनंतर लागलेला आहे. चालक राजू पाटीलची निर्दोष सुटका करण्यात आली आहे, तर अभय कुरुंदकरला दोषी ठरवण्यात आलेला आहे. अभय कुरुंदकर याला फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. यावर सुनावणी अकरा एप्रिल रोजी दुपारच्या सत्रात होणार आहे. या प्रकरणामध्ये चार पैकी तीन आरोपी दोषी आहेत. अभय कुरुंदकर, कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर या प्रकरणी दोषी आहेत. एक मोठी बातमी, अश्विनी बिद्रे हत्येचा निकाल अखेर नऊ वर्षांनी लागलाय. चालक राजू पाटीलची यामध्ये निर्दोष सुटका करण्यात आली आहे, तर अभय कुरुंदकरला दोषी ठरवण्यात आलेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी प्रथमेश गडकरी आहे. प्रथमेश, अश्विनी बिद्रे हत्येच्या प्रकरणामध्ये अखेर नऊ वर्षांनंतर हा निकाल लागलेला आहे आणि चालक राजू पाटीलची निर्दोष सुटका करण्यात आली. आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय काय घडलं? तर अभय कुरुंदकरला दोषी ठरवण्यात आलेला आहे. अभय कुरुंदकर याला फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात येणार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे यांच्या बहुचर्चित हत्येप्रकरणाचा निकाल हा आज लागलेला आहे. या प्रकरणामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस दलातील जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांना फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात येणार आहे आणि यावर आता पुढची सुनावणी अकरा एप्रिल रोजी दुपारच्या सत्रात होणार आहे. या प्रकरणामध्ये एकूण चार पैकी तीन आरोपी दोषी आहेत. अभय कुरुंदकर, कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर ही त्यांची नावं आहेत आणि हे या प्रकरणामधले दोषी आहेत. नऊ वर्षांपूर्वी हे संपूर्ण घडलेलं प्रकरण होतं आणि याच प्रकरणाच्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. या संदर्भात आता एक मोठी घडामोड, नऊ वर्षांनी हा निकाल लागला. चालक राजू पाटीलची मात्र यामध्ये निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. पोलीस दलामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असलेल्या अश्विनी बिद्रे यांची दोन हजार पंधरा मध्ये नवी मुंबईमधील कळंबोली पोलीस ठाण्यात बदली झालेली होती. मात्र त्या कळंबोली पोलीस ठाण्यामध्ये रुजू झालेल्या नव्हत्या. दीड वर्षांपासून त्या बेपत्ता होत्या आणि नऊ वर्षांपूर्वीच्या या प्रकरणामध्ये आता निकाल समोर येतोय. चालक असलेला राजू पाटील याची निर्दोष सुटका करण्यात आली आहे, तर अभय कुरुंदकरला मात्र दोषी ठरवण्यात आलेला आहे. अभय कुरुंदकर याला फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली आहे.